पंधराशे किती गेला?
पंधराशे अकरा.
पंधराशे अकरा रुपये. कुठला आहे कांदा? आंतरवेलीचा कांदा आहे, पंधराशे अकरा रुपये. आठशे एक्कावन्न रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? बहादुरी. एक हजार वन थाउजंड रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टरमधला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सक संध्याकाळचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जी शेडमधली आवक आहे ती पूर्णपणे हे जे पहिले शेड आहे, पहिले शेड पूर्ण ट्रॅक्टरचं भरलेलं आहे. आणि तिकडे जर बघितलं तर तिकडं पिकअपचा पिकअपची एक लाईन आहे आणि ट्रॅक्टरची एक लाईन आहे. बाजारभाव काय निघता ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुपर क्वालिटीचे नग आणि लोएस्ट क्वालिटीचे मीडियम क्वालिटी खाद गोल्टी सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो मित्रांनो. याची क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे. किती गेला दादा? बाराशे. ठीक आहे, बाराशे रुपये झाले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. वन थाउजंड टू हंड्रेड, तेराशे चाळीस रुपये, one thousand three hundred forty, तेरा चाळीस झाला. ड्राय माल आहे, गोळा माल आहे. कुठला आता कांदा? रेडगाव. ठीक आहे. हा काय बघाल? नऊशे नव्याण्णव रुपये, एक हजार झाला मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. खडकोजर रेडगावच आहे. काय बघायला दादा? अकराशे, वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? हा किती गेला भाऊ? एक हजार एक्क्याण्णव रुपये. ठीक. काय बघायला काका? किती गेला? बाराशे पंचावन्न रुपये. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, बाराशे पंचावन्न. गाव कोणता दादा? साडे बाराशे, बाराशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती. साठवले का नाही कांदे? नाही साठवले.
तेराशे एक्क्याण्णव.
तेरा एक्क्याण्णव. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेराशे एक्क्याण्णव रुपये गेला. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणता दादा? वडाळी. याचं बियाणं कोणतं सांगता येईल? राईचं बियाणं आहे. ठीक आहे, राईचा कांदा आहे डबल पत्तीमध्ये. काय वगैरे दादा? एक हजार, एक हजार रुपये. ठीक, एक हजार रुपये गेला ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पत्ती डाऊन आहे. कुठला आहे कांदा? वडाळीचाच आहे. ठीक. चौदाशे सोळा रुपये डबल पत्तीमध्ये आपण सुपर कलर सुपर साईज मध्ये, साईज आहे पन्नास पंचावन्न. गाव कोणता दादा? सावरगाव. किती गेला हो काका? एक हजार साठ रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
किती गेली दादा गोल्टी? काय भाव गेली?
गोल्टी का पाचशे नऊ.
पाचशे नऊ. ठीक आहे, पाचशे नऊ रुपये गेली गोल्टी उन्हाळ्याची. कुठली दादा गोल्टी? वडाळी. चारशे रुपये. ठीक आहे, चारशे गेली गोल्टी. खडक जाम बाराशे पंचवीस रुपये, one thousand two hundred twenty five. Medium साईजमध्ये कांदा आहे, ड्राय वाळलेला कांदा आहे. कुठला आहे कांदा? खडक सुके ना, कसबी सुके ना. किती गेला भाव?
तेराशे एक्कावन्न रुपये.
तेराशे एक्कावन्न रुपये जायला मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. प्रसादचा आहे का? प्रसादचा आहे का कांदा? आंबरचा आहे. ठीक आहे, चालेल चला. गेली काय भाव गेली गोल्टी?
सहाशे साठ रुपये गेले.
सहाशे साठ रुपये गोल्टी. कुठली आपली गोल्टी कुठली? ठीक आहे भाऊ, काय चालू आहे आजची रेंज? काय चालू रेंज?
काढली. आजची रेंज आहे ना आठशे रुपयापासून सतराशे पर्यंत.
ओके, चालेल चालेल. लय चव. किती गेली दादा गोल्टी? पाचशे एकावन्न रुपये जायले, साडेपाचशे रुपये ॲव्हरेज. कुठले दादा? गोळा माल आहे मोठ्या साईज मध्ये, सगळा सत्तर प्लस साईज आहे. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय बघला दादा? पंधराशे गेला. ठीक आहे, वन थाउजंड फाय हंड्रेड, पंधराशे रुपये गेला हा कांदा. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. गाव कोणता दादा आपलं?
नारायणगाव.
नारायणगाव. आणि बियाणं कोणतं यायचं?
बेन पंचगंगा.
पंचगंगाचं. हे म्हणजे ड्रीपवरती लावलं होतं का आपला?
नाही नाही, बे वाफेव.
वाफेवर लावलं होतं. साईज जा चांगली झाली कांदे.
हो, बागाचं वावर आहे.
ओके, चालेल चला. बियाणं कोणतं आहे सांगितलं?
पंचगंगा.
पंचगंगाचं. चौदाशे शहात्तर, पावणे पंधरा झाला हा मीडियम साईज मध्ये डबल बत्ती कांदा आहे, चौदाशे शहात्तर रुपये. गाव कोणतं हो?
कोराटी.
कोराटे.
हो, रुपये.
एक हजार. कुठला आहे कांदा?
पालखेड बांधारी.
पालखेड बांधारा. ठीक. काय बघायला? बाराशे रुपये जायला. क्वालिटी बघू शकता याची, चांगली क्वालिटी डबल पत्तीमध्ये, पंचावन्न प्लस साईज आहे. नारायणगावचा कांदा, वन थाउजंड टू हंड्रेड. किती गेला दादा? चौदाशे एकाहत्तर रुपये जायले, पावणे पंधराशे रुपये जवळपास, चौदाशे एकाहत्तर. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये हा कलर चांगला आहे कांद्याला. पाचशे पंचवीस रुपये गेली गोल्टी. कुठली काका गोल्टी कुठली? नारायणगावची गोल्टी. कांदे साठवले का विकले? ठीक. बारा बासष्ट, बाराशे बासष्ट रुपये. ताजा ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? वडाळीच. एक हजार सत्तर ॲव्हरेज माल आहे, एक हजार सत्तर रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता? नारायणगाव. कोणता हा?
हा,
बाराशे एक्कावन्न रुपये, बाराशे एक्कावन्न हा गेला.
एकावन्न.
आणि तुमचा किती गेला? अकराशे. गाव कोणतं? आहेरगावचं. हा पण आहेरगावचा आहे.
बाहेर गाव.
ओके. चौदाशे तीन रुपये जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, साईज बारीक आहे, माल चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा आहे. बियाणं कोणतं आहे सर? घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे. चौदाशे तीन ना? चौदाशे पासष्ट. कुठला आहे कांदा? हा आंबेवणीचा कांदा आहे, चौदाशे पासष्ट रुपये.
आंबेवणी.
ठीक दादा. तेराशे एक रुपये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. गाव कोणता दादा? भूताने. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक. काय बघायला दादा? तेराशे ऐंशी. कुठला आहे कांदा? बोराळ्याचा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये गोल्टी मिक्स आहे कांद्यामध्ये. तेरा ऐंशी रुपये. ठीक. एक हजार. ठीक. काय बघायला दादा?
पंच्याहत्तर.
बारा पंच्याहत्तर. कुठला आहे कांदा? जेवळ्याचा आहे. ठीक. बाराशे पंच्याहत्तर रुपये जायले. ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. डबल पत्तीमध्ये सुपर कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. काय बघायला दादा? चौदाशे चौवेचाळीस. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा कांदा आहे. चौराशे चौवेचाळीस रुपये. सुपर क्वालिटी मध्ये मीडियम साईज मध्ये. किती दिवस झाले कांदा काढून?
झाले आठ दिवस झाले.
आठ दिवस. ठीक. किती गेला काका? काय बघायला?
तेराशे.
तेराशे. कुठला आहे कांदा?
झोपून.
जोपूळचा आहे. ठीक आहे. चांदवड का?
हा, चांदवड.
तेराशे रुपये याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला काका?
तेरा सहासष्ट.
तेराशे सहासष्ट. कुठला आहे कांदा?
जोपूळ.
जोपूळचा कांदा आहे. तेराशे सहासष्ट रुपये. मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे. वाळलेला कांदा आहे. किती गेला दादा? बाराशे एक. बाराशे एक रुपये झाला मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? जोपूळचाच. बारा बाराच दोन. कुठला आहे कांदा? जोपूळचाच आहे. बाराशे दोन रुपये. ठीक. एक हजार रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? खडकोजर.
बारा सहासष्ट.
बाराशे सहासष्ट रुपये. गाव कोणतं? खडकोजरचाचे. बारा सहासष्ट रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. बारा तेराशे नऊ. ठीक. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. ठीक आहे, ओके. बाराशे एकवीस. बाराशे एकवीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. भोयगाव. गोल्टी आहे, ट्रॅक्टर मधलीच गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टी. किती?
सहाशे पंचवीस.
सहाशे पंचवीस रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता. देवरगाव. किती गेली?
चारशे एक्कावन्न.
चारशे एक्कावन्न रुपये गेली. साडेचारशे रुपये गेली गोल्टी. ठीक आहे. देवरगाव.
चारशे पंचवीस.
चारशे पंचवीस, सव्वा चारशे रुपये. ठीक. गाडीमधले बाजार आहे मित्रांनो उन्हाळ कांद्याची. काय बघायला दादा?
एकशे पन्नास.
अकरा पन्नास. कुठला आहे कांदा? शिरवड्याचा कांदा आहे. ठीक आहे. अकराशे पन्नास. आठशे रुपये जायले ॲव्हरेज माल आहे. कलर डाऊन आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा काका? काय गेला?
नऊशे छप्पन.
नऊशे छप्पन. ठीक. गोल्टी काय गेली काका?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी. पाचशे वीस रुपये कमी गोल्टी. कुठली गोल्टी?
सावरगाव.
सावरगाव.
मीडियम साईजमध्ये गोल्टी, क्वालिटी बघू शकता. किती गेला गोल्टी? किती गेली?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी. ठीक. एक हजार चाळीस रुपये, वन थाउजंड फोर्टी. गाव कोणतं? साक. नऊशे सत्तर रुपये ॲव्हरेज माल आहे गाडीमधला. क्वालिटी बघू शकता. कुठला आता कांदा? जोपूळ. काय बघायला?
नऊशे सत्तावीस.
नऊशे सत्तावीस. मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे हा पण. किती गेला? अकरा पंचवीस. कुठला आहे कांदा? भाव किती गेला? साडेआठशे. ठीक आहे, साडेआठशे रुपये जाईल ॲव्हरेज. गाव कोणतं?
चारशे बावन्न रुपये गेलेले आहे.
चारशे बावन्न रुपये खाद. कुठली दादा खाद?
सुकेण्याची आहे.
ओके. ही काय गेली?
चारशे.
चारशे. ठीक आहे. काय गेली काका गोल्टी? कलर चांगला आहे गोल्टीला. पाच चौदा, पाचशे चौदा रुपये. ठीक. किती गेले? नऊशे सत्तर रुपये. ठीक आहे, नऊशे सत्तर रुपये. हा ना, नऊशे सत्तर रुपये.